खासदार धैर्यशील माने व वन विभाग यांनी घेतली अतिग्रे गावात आढावा बैठक. हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे येथे काही दिवसापासून बिबट्या आल्याच्या चर्चा सुरू आहेत व यासाठी उपाययोजना म्हणून वन विभाग अत्यंत परिश्रम घेत आहे. यासाठी खासदार धैर्यशील माने व वन विभाग यांनी गावकऱ्यांशी आढावा बैठक घेऊन यामध्ये खबरदारीसाठी शेतकऱ्यांना शेतीत जाताना किमान दोन ते चार लोक असावीत याचे आवाहन करण्यात आले. वन विभाग योग्य ती खबरदारी घेऊन बिबट्याला कसे पकडता येईल याचीही चर्चा यावेळी करण्यात आली. यावेळी वन विभागाचे ए सी एफ कमलेश पाटील, वन अधिकारी नंदकुमार नलवडे, वनरक्षक मंगेश वंजारे, सरपंच सुशांत वड्डे, उपसरपंच भगवान पाटील, रामदास पाटील, पोलीस पाटील प्रशांत गुरव, सचिन पाटील, राम पाटील, महेंद्र कांबळे, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.